श्री स्वामी समर्थ. नमस्कार लाडक्या बहिणींनो, माता भगिनींनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींना तीन हजार दिवाळी बोनस मिळणार. जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, सरकारी नोकरी, दहावी बारावी बोर्डाच्या नोट्स आणि महाराष्ट्रातील इतर सर्व शैक्षणिक बातम्या या सर्वांचा तपशील मिळेल. अधिक माहितीसाठी गुगलवर Nana foundation dot in Nana foundation dot in या वेबसाईटला सर्च करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजनेचे आणि इतर फॉर्म भरता येतील. तर नेमकं कोणाला तीन हजार मिळणार आहेत याची पूर्ण माहिती आपण घेणार आहोत. त्याचप्रमाणे तुम्ही लेटेस्ट अपडेटसाठी आमच्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम अकाउंटला जॉईन करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शन मध्ये दिलेले आहे. तर बघूयात संपूर्ण माहिती. तर बघा, या ठिकाणी महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींना दिवाळी बोनस तीन हजार मिळणार. महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी एक मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. यात लाडकी बहिणींना दिवाळी बोनस तीन हजार मिळणार आहे. याची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओत घेणार आहोत. महाराष्ट्रात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या अंतर्गत राज्यातील महिलांना, लाडक्या बहिणींना प्रत्येक महिन्याला दीड हजार रुपये मिळतात. त्याचप्रमाणे राज्यातील महिलांच्या खात्यावर तिसरा हप्ता देखील वर्ग करण्यात आलेला आहे. यामध्ये दीड हजार रुपये काही महिलांच्या खात्यात जमा झालेले आहेत. काही महिलांच्या खात्यात अद्याप देखील पैसे आले नाहीयेत. त्याचप्रमाणे येणारे तीन हजार रुपये दिवाळीच्या आधी कोणाला मिळणार आहेत आणि दिवाळी बोनस कोणाला मिळणार आहे याची पूर्ण माहिती आपण घेणार आहोत. राज्यातील कोणत्या लाडक्या बहिणींना या पैशांचा लाभ मिळणार आहे आणि कुठल्या तारखेला याबाबत एक मोठी अपडेट आपल्या समोर येत आहे. राज्य मंत्रिमंडळाची काल एक महत्त्वाची बैठक झालेली आहे. यात राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, त्याचप्रमाणे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज्यातील महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे या संदर्भात एक महत्त्वाची बैठक झाली आणि महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी असा निर्णय घेण्यात आलेला आहे. ज्याप्रमाणे रक्षाबंधनाच्या आधीच लाडक्या बहिणींच्या खात्यात तीन हजार रुपये जमा केले होते, त्याचप्रमाणे दिवाळीतील भाऊबीजेच्या ओवाळणीच्या आधीच हे पैसे तीन हजार रुपये तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. त्यामुळे महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींसाठी एक मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. परंतु नेमकं हे तीन हजार रुपये कोणाला मिळणार आहेत आणि कशामुळे मिळणार आहेत, त्याचप्रमाणे तिसरा हप्ता आपला खात्यावर जमा झाला नाहीये, सर्व काही कागदपत्र ओके आहेत, त्यामुळे आपण याची पूर्ण माहिती घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. स्किप केल्यामुळे तुम्हाला काही महत्त्वाचे मुद्दे निघून जातात आणि त्यामुळे तुम्ही कमेंट्समध्ये प्रश्न विचारतात. व्हिडिओचा एक एक पॉईंट महत्त्वाचा, एक एक सेकंड महत्त्वाचा आहे, त्यामुळे उपयुक्त माहिती होणार आहे. व्हिडिओच्या पुढे जाण्याआधी बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर माता भगिनींनी लाईक केलेले आहेत, धन्यवाद. तर बघा, राज्यातील लाडक्या बहिणींची दिवाळी दणक्यात, रक्षाबंधनाला तीन हजार, आता भाऊबीजेला देखील तीन हजार मिळणार. राज्यातील दादांचा वादा, अजितदादांचा हा वादा त्यांनी दिलेला आहे. राज्यात लाडकी बहीण योजना सुरू झालेली आहे. तीन हप्ते देखील जमा झालेले आहेत. आतापर्यंत तब्बल दोन कोटींपेक्षा जास्त महिलांना या योजनेच्या माध्यमातून थेट लाभ मिळालेला आहे. तुम्हाला तिसऱ्या हप्त्याचे पैसे आलेत का नाही कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. आणि हे तीन हजार रुपये भाऊबीजेला त्याच्या आधी आपल्याला मिळणार आहेत आणि किती तारखेपासून वाटप होणार आहे याची पूर्ण माहिती आपण घेणार आहोत. अजितदादांचा वादा अशा प्रकारचं एक वाक्य आणि अजितदादांनी काय सांगितलेलं आहे आणि ते तीन हजार रुपये नेमके कधी मिळणार आहेत आणि कोणाला याची माहिती आपण सविस्तर घेऊयात. तर बघा, ही बातमी येते महाराष्ट्र राज्यातील बीड जिल्ह्यातून. आगामी निवडणुकींची घोषणा होण्यापूर्वीच राजकीय पक्ष कामाला लागले आहेत. राज्य सरकारच्या वतीने कार्यक्रम राबवून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व दोन्ही उपमुख्यमंत्री जनतेमध्ये मिसळताना दिसत आहेत. राज्यातील लाडक्या बहिणींना अभिवचन देत लाडकी बहीण योजना केवळ निवडणुकीपुरती नसून पुढील पाच वर्षापर्यंत चालणार असल्याचा विश्वास देखील देत आहेत. मात्र त्यासाठी महायुती सरकारला लाडक्या बहिणींनी आशीर्वाद द्यावेत असे आवाहन राज्यकर्त्या नेत्या मंडळीकडून केले जात आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जनसन्मान यात्रेच्या माध्यमातून राज्याचा दौरा आखला असून सध्या ते मराठवाड्यात आहेत. बीड जिल्ह्यातील माजलगाव येथे लाडक्या बहिणींशी संवाद साधताना अजित पवार यांनी सांगितलेलं आहे की पुन्हा एकदा बहिणींना ओवाळणी मिळणार आहे आणि ही ओवाळणी जवळपास एक दोन हजाराची नाही तर तीन हजारांची ओवाळणी मिळणार आहे. त्यामुळे राज्यातील आपल्या लाडक्या बहिणींची दिवाळी ही दणक्यात जाणार आहे. व्हिडिओच्या पुढे जाण्याआधी चिंगोसी करू नका आणि बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर माता भगिनींनी लाईक केलेले आहेत, धन्यवाद.
राज्य सरकारच्या लाडकी बहीण योजनेचे तीन हप्ते महिलांच्या बँक खात्यात जमा झाले असून आतापर्यंत दोन कोटीपेक्षा जास्त महिलांना याचा लाभ मिळालेला आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिला अधिक खुश आहेत. तसेच महिन्याला दीड हजार रुपये जमा होण्याची वाट पाहत आहेत. राज्य सरकारने ऐन रक्षाबंधन सणाच्या अगोदर महिलांच्या खात्यात लाडकी बहीण योजनेच्या दोन महिन्यांचा एकत्रित हप्ता तीन हजार रुपये जमा केला होता. त्यानंतर सप्टेंबर महिन्यातील दीड हजार रुपयांचा हप्ता देखील एकोणतीस सप्टेंबर पर्यंत महिलांच्या खात्यात जमा झालेला आहे. दिवाळीच्या भाऊबीजेला महिलांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार असल्याची विश्वसनीय माहिती अजितदादांनी दिलेली आहे. अजितदादांचा वादा आहे की येणाऱ्या दिवाळीच्या भाऊबीजेच्या आधी लाडक्या बहिणींच्या खात्यात तीन हजार रुपये जमा होणार आहेत. त्यामुळे आता ही सर्व राज्यातील लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी समोर येत आहे. राज्यात ज्या ठिकाणी राष्ट्रवादीचे आमदार आहेत त्या ठिकाणी जनसन्मान यात्रा ते घेत आहेत. विरोधक टीका करत आहेत, पण आमच्या अंगाला काही भोकं पडत नाहीत. ते सत्तेत असताना कोणती योजना आणली? मात्र माता भगिनींसाठी आम्ही लाडकी बहीण योजना आणली. तुम्ही हक्काचे पैसे कधीही केव्हाही काढू शकता. आम्ही दिलेल्या योजनेला पाच वर्ष चालवण्यासाठी घड्याळ चिन्हाला मतदान करा असे त्यांनी सांगितलेलं आहे. हा अजितदादांचा वादा आहे. रक्षाबंधनाला जसे तीन हजार दिले तसे भाऊबीजेला देखील माझ्या बहिणींना मी खाली हाताने पाठवणार नाही, तिला ओवाळणी देणार म्हणजे देणार, हा अजितदादांचा आणि माझा वादा आहे असे म्हणत भाऊबीजेला ओवाळणी मिळणार असल्याची घोषणा माजलगाव येथील सभेमधून अजित पवार जे आपले राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत त्यांनी केलेले आहेत. परंतु आता याच्यात कन्फ्युजन आहे की हे तीन हजार रुपये कशामुळे आणि कोणाला मिळणार आहेत. ज्या माता भगिनींना तीन हप्त्यांचा लाभ मिळालेला आहे तर अशा महिलांना पण तीन हजार रुपये मिळतील का, किंवा ज्या महिलांना आता तिसरा हप्ता मिळाला नाहीये त्यांना एकत्रित तीन हजार रुपये दिले जातील का, सप्टेंबरचे आणि ऑक्टोबरचे, असं देखील काही कन्फ्युजन होत आहे. तर मिळालेल्या माहितीनुसार असं होणार आहे की राज्यातील सप्टेंबर आणि ऑक्टोबर या दोन महिन्यांचे एकत्रित तीन हजार रुपये दिवाळी बोनस दिले जातील आणि ज्या महिलांना तीन हप्ते मिळालेले आहेत त्यांना पण तीन हजार देतील का, तर नाही, तर त्यांना दीड हजार रुपये हे ओवाळणी मिळू शकते. तर ही दिवाळीच्या साधारणतः एकोणतीस ऑक्टोबरला दिवाळी स्टार्ट होते आहे, तर त्याच्या आधीपासूनच हे पैसे खात्यावर तुमच्या जमा होऊ शकतात. पंचवीस तारखेपासूनच हे पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. तर हे दिवाळीचा विषय आहे, परंतु अद्याप देखील जर तिसरा हप्ता आला नसेल तर तुम्हाला एकत्रित तीन हजार रुपये मिळू शकतात, अशा प्रकारची माहिती आपल्याला मिळत आहे. तिसरा हप्ता जमा होण्यास आणखीन चार पाच दिवस लागू शकतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओच्या पुढे जाण्याआधी बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा आणि व्हिडिओला शेअर नक्की करा. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.